अल्पसंख्याक शाळांसह अनुदानित शाळांमध्ये बोगस शिक्षक भरतीचे प्रकार, शिक्षण उपसंचालक, संस्थाचालक आणि शिक्षकांची एसआयटी चौकशी करा, राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांची सरकारकडे मागणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रायगड दौऱ्यावर, पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या निवासस्थानी भेट घेणार. काही लोक चेहरा भोळा आणि भानगडीत सोळा असे असतात, अनेक वर्षे त्याला फसलो, आता मात्र तुम्ही फसू नका. सांगोल्यामध्ये एकनाथ शिंदेंचं उद्धव ठाकरेंवर नाव न घेता वक्तव्य. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवारांचा साखरपुडा संपन्न. यावेळी जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांचे आशीर्वाद घेतले. जय पवार यांच्या साखरपुड्यात पवार कुटुंबियांचं फोटो सेशन, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांचं कुटुंबासोबत ग्रुप फोटो. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज नाशिक जिल्हा बँकेची बैठक बोलावली. आर्थिक अडचणीत सापडलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी चर्चा होणार. प्रसूतीनंतर महिलेलाच करावी लागली रूमची सफाई. म्हाड्यातील सरकारी दवाखान्यातील धक्कादायक प्रकार. रुग्णालयाकडून स्वच्छतेकडे दुर्लक्ष, महिलेचा आरोप. नवजात शिशूच्या आरोग्याच्या काळजीसाठी स्वच्छता केली. म्हाड्यातील घटनेवर सुषमा अंधारेकडून संताप व्यक्त. प्रसूतीनंतर आरामाची गरज असताना महिलेला आठ दिवस स्वच्छता करावी लागली. ही घटना संतापजनक. ग्रामीण आरोग्य व्यवस्थेची गंभीर दुरावस्था पुन्हा एकदा समोर, अंधारेंचं वक्तव्य. शाश्वत शहरी विकासासाठी वहन क्षमता सर्वेक्षण करा, उच्च न्यायालयाची राज्य सरकारला नोटीस. शहराच्या क्षमतेपेक्षा अधिक विकास केल्यास पर्यावरणाचा ऱ्हास होत असून त्याबाबत दखल दाखल जनहित याचिकेनंतर कोर्टाची नोटीस. मुंबईसारख्या दाट वस्तीच्या भागात पार्किंगवर तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारचं धोरण. परिवहन विभागाकडून शहरासाठी प्रभावी पार्किंग धोरण तयार करण्यासाठी इंजन संस्थेची नियुक्ती. माहीम ते वांद्रे स्थानकादरम्यान आज आणि उद्या रात्रकालीन ब्लॉक. पुलाचा गर्डर टाकण्यासाठी ब्लॉक घेण्याचा निर्णय. सुमारे तीनशे चौतीस लोकल सेवा रद्द केल्या जातील.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.